Hi friend, welcome back to my channel. आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे पंढरपूर यात्रा. तर पंढरपूर यात्राला कोण कोण गेले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला जायचं होतं पंढरपूरला, पण पाऊस आणि खूप गर्दी आहे पंढरपूरला, त्यामुळं गेले नाही मी. पण मी जाणार आहे, कारण मी गेल्या वेळेस जाऊन आले तशी पंढरपूरला. तर मी जाईन परत विठ्ठलाच्या दर्शनाला. तर कोण कोण गेले कमेंट करून नक्की सांगा आणि जे जे गेले ते माझ्या कमेंट बॉक्समध्ये त्यांचं फोटो वगैरे टाका, जेणेकरून मला पण कळेल की किती लोक पंढरपूरला दर्शनाला गेलेले आहेत. तर चला, आज मी पूजा केली एकादशी निमित्त, तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा, मी मंदिरापाशी अशी छोटीशी रांगोळी टाकलेली आहे आणि अशी आपली पूजा झालेली आहे. तर आपला विठू माऊली बघा. मी ही मूर्ती पंढरपूरवरूनच आणली होती, मला खूप आवडली होती ही मूर्ती. किती छान मूर्ती हो. तर अशी माझी पूजा झालेली आहे आषाढी एकादशीची. तर पूजा केल्यावर बघा किती छान प्रसन्न वाटतं. मंदिर किती खूप म्हणजे खूप मस्त दिसतं पूजा केल्यावर. हे बघा, अशी आपली पूजा झालेली आहे पूर्ण. तर माझी पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सर्वांना टाटा बाय.